दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपल्या समोर दृश्य आहे ते Nashik च्या पंचवटी परिसरातील. पावसाळा सुरू झाला की येथे रस्ता नाही तर तळं तयार होतं. पाणीच पाणी, खड्डेच खड्डे आणि त्यातून वाट काढणारे सामान्य नागरिक. पंचवटीतील मखमलाबाद रोड लगतच्या अनेक कॉलनी परिसरातील रस्त्यांची अवस्था अक्षरशः भीषण झाले. दरवर्षी पावसाचं पाणी येथे साचतं, खड्ड्यात गाड्या बुडतात, दुचाकी स्वार पडतात, पादचारी ओलेचिंब होतात, पण प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे झोपेतच. महापालिकेच्या नावाने तक्रारी दिल्या जातात, स्थानिक नगरसेवकांकडे विनवण्या केल्या जातात, अधिकाऱ्यांकडून उत्तर मिळतं पावसाळ्यानंतर काम होईल. पण पावसाळा येतो आणि जातो आणि नागरिक मात्र खड्ड्यातच अडकलेले. या सर्व परिस्थितीवर स्थानिक रहिवाशांनी आमच्या दक्ष न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देत म्हटलं आहे, उच्चभ्रू भागात रस्ते कॉन्क्रीटचे होतात, आम्हाला मात्र चिखलात रेंगाळावं लागतं. महापालिकेचं लाखो रुपयांचं बजेट फक्त फायलीतच फिरतं, काम मात्र कुठेही दिसत नाही. आरोग्याचंही संकट टळत नाही. या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, लेप्टोसारखे आजार डोकं वर काढतात. तरीही आरोग्य विभाग मात्र निशब्द आणि महापालिका तर गप्पच.
नमस्कार, मी सचिन निटारे, मखमलाबाद, शांतीनगर, तांबेमळा या ठिकाणी राहतो. तुम्ही रस्त्याची परिस्थिती बघू शकता. आज हा एरिया डेव्हलप होऊन किमान वीस ते पंचवीस वर्ष होत आलेले आहेत. आत्तापर्यंत या रस्त्यांकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही आहे किंवा ना ह्या एरियाकडे लक्ष दिलेलं आहे. लाईट नाही, पाणी नाही. पाणी आहे तर हे रस्त्यावरती आहे, पण लोकांच्या घरामध्ये पाणी नाही आहे. आजची परिस्थिती बघता या रस्त्यांवरती किमान गुडघ्या इतकं पाणी आहे. ये जा करणारे लोक असतील, लहान मुलांना शाळेत सोडणारे पालक असतील, फोर व्हीलर असतील, ह्या लोकांना अक्षरशः कसरत करून जीव मुठीत धरून या रस्त्याने जा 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 ये करावं लागते. प्रशासनाला विनंती आहे की आपण या कॉलनी रस्त्यांकडे फक्त प्रचाराला न येता जे स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी फक्त प्रचाराला न येता तर ह्या रस्त्यांवरच्या इथल्या राहणाऱ्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा.
नमस्कार, माझं नाव आकाश अनिल बकुरे. मी मखमलाबाद नगर, शांतीनगर, तांबेमळा इथला रहिवासी आहे.
अनेक दिवसापासून या परिसरामध्ये राहतो आहे. या परिसरामध्ये राहत असताना असं जाणवलं की या ठिकाणी प्रशासनाने अनेक गोष्टींचा पुरवठा या ठिकाणी केलेला नाही आहे. जसं की नळांना पाणी नाही, नळांना पाणी नाही आणि रस्त्यांवर भरपूर पाणी. आम्हाला हे पाणी रस्त्यावर नकोय, आम्हाला हे पाणी नळाला पाहिजे. आणि त्याचबरोबर पहिल्याच पावसामध्ये या मखमलाबाद शिवारातील जेवढे रस्ते आहेत त्यांना तलावाचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. आयुक्तांनी आत्ता दुचाकीवर किंवा रिक्षानी या परिसरात दौरा करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांनी हा दौरा करावा, जेणेकरून त्यांना आमच्या काय अडचणी आहे त्यांना आणि आम्ही कोणत्या अडचणींना फेस करतोय हे त्यांना कळेल तरी. कारण वेळोवेळी वर्तमानपत्रामध्ये आम्ही सर्वांनी या ठिकाणच्या नागरिकांनी बातम्या दिल्या, तरी सुद्धा प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेता या ठिकाणी काहीही काम अजूनपर्यंत केलेलं नाही.
आणि समर्पकपणे इथल्या नागरिकांनी साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, आम्ही पण आमच्या परिसरातील खड्डेमुक्त रस्त्यासाठी मनपा आयुक्त येती घरा तोची रस्त्यावरील खड्डे भरती भरा भरा अशी परिस्थिती या परिसरातील रहिवाशांची झाल्याचं पाहायला मिळतंय. दक्ष news bureau, Nashik.